आलं 75 वर्षात. म्हणजे आपण मराठवाड्यामध्ये निजामाच्या राज्यात असताना शिक्षणाला महत्व नव्हतं. 224 वर्ष निजामाने राज्य केलं, 7 पिढ्या या राज्य लोकांनी इथं राज्य केलं आणि या ठिकाणी शिक्षणाला महत्व मिळालं नाही. तेव्हा महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या तुलनेमध्ये आपण शैक्षणिक दृष्ट्या खूपच मागे राहिलो. आणि त्यातल्या त्यात महिला तर आणखी मागे राहिल्या, म्हणून आपल्याला उशिरा शिक्षण सुरू झालं. म्हणून काळे साहेब एकदा युजीसीच्या अधिकाऱ्याबरोबर वादत असताना किंवा महाराष्ट्र शासनाच्या एका आमदाराबरोबर वादत असताना मी ऐकलेलं आहे की युजीसीचे फंड्स तुम्हाला मिळतात. पुणे विद्यापीठ असेल, मुंबई विद्यापीठात असेल, तुमचं 100 वर्षापासूनचं अस्तित्व आहे, तुम्हाला सगळ्यांना फंड्स मिळाले, फर्निचरला फंड्स मिळाले, पुस्तकाला मिळाले, इमारतीला मिळाले, ग्राउंडला मिळाले, पगारी सगळं मिळालं. आम्ही 75 वर्ष उशिरा उच्च शिक्षणामध्ये आलो, म्हणून आणखी पुढे 75 वर्ष आम्हाला राष्ट्रीय पातळीवर अनुदान मिळत गेलं पाहिजे. आणि त्यामुळं उशिरा शिक्षण सुरू झालं आणि आज आपण पाहतो की अनुदान सुद्धा बंद झालं. दोन.